राज्यात विधानसभा निवडणुकीची तयारी चालू आहे. मुख्यमंत्री कोण होणार यावर दावेदारी केली जाते, पण खेदाची बाब म्हणजे पुरोगामी म्हणवणाऱ्या आपल्या राज्यात अद्याप एकाही महिलेला मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली नाहीये. देशाचा विचार केला तर आतापर्यंत विविध राज्यांमध्ये केवळ 17 महिला मुख्यमंत्री झाल्या. त्या कोण होत्या हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया भारतीय इतिहासातील पहिल्या महिला मुख्यमंत्र्यांपासून. सुचेता कृपलानी या स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. 1963 ते 67 या कालावधीत त्यांनी उत्तर प्रदेशचं नेतृत्व केलं. त्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या होत्या आणि त्यांचं काम अनेकांच्या दृष्टीने प्रेरणादायी ठरलं आहे. भारतात पहिल्या मुस्लिम महिला मुख्यमंत्री होण्याचा मान अनवरा तैमूर यांना मिळाला. 1980 ते 81 या कालावधीत त्यांनी आसाममध्ये काँग्रेस सरकारचं नेतृत्व केलं. त्यांची कामगिरी आजही आदर्श मानली जाते. भारताच्या इतिहासात एकूण 17 महिलांना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली आहे. या महिलांमध्ये काँग्रेस, भाजप, बसप, राष्ट्रीय जनता दल, तृणमूल काँग्रेस आणि आता आम आदमी पक्षाचा समावेश आहे. मात्र हा आकडा खूपच कमी आहे, विशेषतः लोकसंख्या आणि महिलांच्या सहभागाच्या दृष्टिकोनातून पाहता. सध्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी आतिशी मार्लेन या आम आदमी पक्षाच्या नेत्या विराजमान झाल्या आहेत. त्या दिल्लीच्या सर्वात कमी वयाच्या मुख्यमंत्री देखील आहेत. यापूर्वी दिल्लीचं नेतृत्व सुषमा स्वराज आणि शीला दीक्षित यांनी केलं होतं, ज्यांनी महिला नेतृत्वाचं नवीन मानदंड स्थापन केले. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात आजपर्यंत एकही महिला मुख्यमंत्री का होऊ शकली नाही, हा एक गंभीर प्रश्न आहे. इथे महिलांना राजकारणात संधी मिळण्याची कमतरता आहे. महाराष्ट्रातील राजकीय व्यवस्थेत महिलांना नेतृत्वाच्या भूमिकेत आणण्यासाठी अजूनही खूप प्रयत्न करण्याची गरज आहे. सुचेता कृपलानी या स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. त्यांनी 63 ते 67 या कालावधीत उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस सरकारचं नेतृत्व केलं. नंदिनी सप्तती यांनी 72 ते 76 या कालावधीत ओरिसामध्ये काँग्रेस सरकार सांभाळलं. महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाच्या नेत्या शशिकला काकोडकर यांनी 73 ते 79 या कालावधीत गोवा आणि दमण व दीव या केंद्रशासित प्रदेशांच्या दोनदा मुख्यमंत्री झाल्या. गोव्याला 87 साली राज्याचा दर्जा मिळाला तर दीव दमण केंद्रशासित प्रदेश राहिले. अनवरा तैमूर ह्या देशाच्या पहिल्या मुस्लिम महिला मुख्यमंत्री होत्या. त्यांनी 1980 ते 81 या कालावधीत आसाममध्ये काँग्रेसचं नेतृत्व केलं. अभिनय क्षेत्रातून राजकारणात गेलेल्या VN Janaki Ramachandran या 1988 साली त्यांच्या पतींच्या मृत्यूमुळे तामिळनाडूच्या मुख्यमंत्री झाल्या. त्यांचा कार्यकाळ अवघ्या 23 दिवसांचा होता. मुख्यमंत्री झालेल्या त्या पहिल्या अभिनेत्री होत्या. रामचंद्रन यांच्या शिष्या राहिलेल्या जे जयललिता यांनी 14 वर्षात 6 वेळेला तामिळनाडूचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. BSPच्या सुप्रीमो मायावती या 4 वेळेला UPच्या मुख्यमंत्री झाल्या. एकूण 7 वर्ष त्यांचा कार्यकाळ होता. राजिंदर कौल भट्टल या पंजाबच्या एकमेव महिला मुख्यमंत्री होत्या. 96 ते 97 या कालावधीत त्यांनी काँग्रेसचं सरकार चालवलं.
बिहारमध्ये 97 साली लालू प्रसाद यादव तुरुंगात गेल्यानंतर त्यांच्या पत्नी राबडी देवी या राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या. त्याचबरोबर सुषमा स्वराज या दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ अवघ्या 52 दिवसांचा होता. त्यांच्यानंतर काँग्रेसच्या शीला दीक्षित यांच्या रूपाने दिल्लीला दुसऱ्या महिला मुख्यमंत्री मिळाल्या. शीला दीक्षित 1998 ते 2013 अशी सलग 15 वर्ष या पदावर होत्या. भाजपच्या उमा भारती यांनी 2003 ते 2004 या कालावधीत मध्य प्रदेशचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. वसुंधरा राजे या 10 वर्ष राजस्थानच्या CM होत्या. पश्चिम बंगालच्या विद्यमान मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या 2011 पासून या पदावर आहेत. हा त्यांचा सलग तिसरा कार्यकाळ आहे. आनंदीबेन पटेल या गुजरातच्या एकमेव महिला मुख्यमंत्री आहेत. PDPच्या नेत्या मेहबूबा मुफ्ती जम्मू काश्मीरच्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. त्यांचा कार्यकाळ सन 2016 ते 2018 असा होता. महाराष्ट्रात मात्र अद्याप एकही महिला मुख्यमंत्री होऊ शकली नाहीये. महिला सशक्तीकरणाची चर्चा होत असली तरी प्रत्यक्षात महिलांना मुख्यमंत्री पदाची संधी अजूनही खूप कमी मिळते. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यातही महिला मुख्यमंत्री नाही हे विचार करण्याजोगं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महिलांना अधिक संधी मिळायला हवी का? याबद्दल तुमचे विचार काय आहेत ते आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रात जर महिला मुख्यमंत्री होणार असेल तर तुमची पसंती कोणत्या पक्षाला आणि कोणत्या नेत्याला आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.